Datta सोरटेचा Yogesh Shirsat, NDTV Marathi, Akola.
तर Shivsena शहर प्रमुख Ramesh Gaikwad यांना उमेदवारी न मिळाल्यानं या प्रकरणावर मंत्री प्रतापराव जाधव यांनी Shivsena उपनेते गोपीकिशन बजोरिया यांच्याशी संपर्क साधत गुजराती उमेदवाराला तिकीट देऊन मराठी उमेदवाराला डावलल्याबाबत जाब विचारलाय. मात्र या ऑडिओ क्लिपची NDTV Marathi पुष्टी करत नाही.
ती मानतच नाही ती बाई, कायच करायचं म्हणे, जाऊ द्या माझी तिकीट परत घ्या आणि माझे बाकीचे दोन्ही परत घ्या म्हणे. हां, आणि तुम्हाला सांगू काय त्याच्या काय झालं डॉक्टर साहेब, मंत्री महोदय, की कोणीतरी त्याच्याकडे ती अगोदर आपल्या हजबंडला मागत होती.
कोण?
उषा विराग म्हटलं हजबंडला देत नाही, मी त्याची तिकीट कापली. तर त्यांनी एक गुजराती समाजाला बीजेपीने तिकीट दिली नाही. त्या वार्डामध्ये 4000 गुजराती समाज आहे, तर त्या गुजराती समाजाच्या 300 लोकांना आणलं म्हणे की साहेब आम्ही म्हणे पूर्ण अकोल्यामध्ये गुजराती समाज म्हणे बीजेपीच्या बायकॉट करणार आहे आणि आम्हाला एक कॅन्डिडेट द्या, म्हणून त्यांनी ते कॅन्डिडेट आणला.